काका, असे खूप जणांचे प्रश्न असतात की आम्हाला खूप मानसिक तणाव आहे. कित्येकदा आपण तारक मंत्र ऐकतो की बाबा आपलं थोडंसं मनातलं जे कलबल मनात चालू आहे ती थोडीशी कमी व्हावी, तर तुम्ही असं काय सजेस्ट करू शकाल की अशा लोकांना की काय ते करू शकतात ज्याच्याने त्यांना थोडासा रिलीफ भेटू शकेल?
याच्यामध्ये ताणतणावासाठी तर मेडिटेशन फार आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्ही ध्यानधारणा ही अतिशय महत्त्वाची आहे. त्या ध्यानधारणामध्ये तुमचं मन जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत तुमच्या मनामध्ये किंवा इतर प्रापंचिक ज्या काही अडचणी असतात ह्या अडचणी जर सॉल्व्ह व्हायच्या असेल तर तुम्हाला किंवा ह्या तणावातून बाहेर पडायचं असेल तर ध्यानधारणा ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. बाकी प्रापंचिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला गुरुस्तवन आहे, तारक मंत्र आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि जर घरातील जर निगेटिव्हिटी तुमची जायची असेल तर तुम्हाला स्वामी समर्थांचा अथर्वशीर्ष आहे, ते अथर्वशीर्षाचं तुम्हाला घरी हवन करू शकता तुम्ही, किंवा 108 नामावली त्याचा अभिषेक करू शकता. 108 नामावलीचा जो अभिषेक आहे त्याच्यामध्ये 108 मंत्र आहेत स्वामींचे आणि या प्रत्येक मंत्राचा अर्थ आहे त्याच्यामध्ये. तर ओम श्री ओम दिगंबराय नमः, ओम स्वानंदबराय नमः, हे असे 108 मंत्र आहेत. हे मंत्र ज्यावेळी तुम्ही मुखाने म्हणता तेव्हा त्याच्या वेव्स त्या दुधामध्ये उतरतात आणि ते जर दूध तुम्ही प्राशन केलं तर तुमचा अंतरंग हळूहळू शुद्ध होतं. या मनामध्ये जे काही वाईट विचार आहेत ते दूर दूर व्हायला मदत होते आणि मनामध्ये चांगले विचार येतात. आणि आपल्या देहामध्ये जी काही निगेटिव्हिटी ती बरीचशी दूर होती आणि पॉझिटिव्हिटी वाढते. आणि म्हणून प्रत्येक मी भक्ताला हेच सांगतो की पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार करूच नका. तुम्ही जितकं निगेटिव्हिटीला जवळ करताल तेवढे निगेटिव्ह तुम्हाला त्रास देईल. तर चांगले विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, बघा तुमचं सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतील.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.